नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला वेगळ्याच प्रकारचे सांडगे दाखवणार आहे. मिक्स डाळीचे सांडगे आपण बनवणार आहोत, पण आपण ते मिक्सरला किंवा पाट्यावर न वाटता माझ्याकडे अशा पद्धतीची घरगुती मशीन आहे, त्यावर मी तुम्हाला हे सांडगे कसे दळायचे, त्याची डाळ कशी दळायची, त्या पद्धतीने कसे करतात ते आणि ते कसे होतात ते दाखवणार आहे. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर त्यासाठी मी इथे 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. तुम्हाला सिंगल डाळीची करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तर 1 वाटी चण्याची डाळ, 1 वाटी मुगाची, 1 वाटी मसूर आणि 1 वाटी उडीद डाळ, अशा चारही डाळी मी एक समान घेतल्या आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे तुमच्याकडे मटकीची डाळ किंवा चवळीची डाळ असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता ह्या सर्व डाळी आपल्याला एकत्र मिक्स करायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. त्याआधी आपल्याला ह्या चांगल्या निवडून घ्यायच्या आहे. तर आता ह्या सर्व डाळी आपण मिक्स करू आणि त्यामध्ये आपल्याला पाणी टाकून ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. 2 ते 3 पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकून त्या 3 ते 4 तास भिजत घालायचे आहे. जास्त वेळ घालायची नाही, नाहीतर तुमचे सांडगे आहे ना ते आंबूस होतात. बरेच लोक रात्री भिजत घालून हे सांडगे बनवतात, पण कधीच असं करू नका की त्यामुळे सांडगे टिकत सुद्धा नाही, भाजी सुद्धा लवकर शिजत नाही सांडग्यांची. म्हणून 3 ते 4 तास आपल्याला ही डाळ भिजत घालायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही मी 3 ते पहाटे मी ही भिजत घातली होती, म्हणजे 5-5:30ला जर तुम्हाला किती वाजता करायचे आहे ना त्याप्रमाणे तुम्ही ही भिजत घाला आणि त्यानंतर आपल्याला 3 ते 4 तास भिजत घातल्यानंतर आपल्याला ही डाळ आहे ना एका चाळणीत काढून घ्यायची आहे. त्यातलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला चाळणीत काढून घेतल्यानंतर निथळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी ठेवायचं नाही. तर त्यासाठी बघा माझ्याकडे अशा प्रकारचं हे घरगुती मशीन आहे. तर यामध्ये तुम्ही कुरडयाचे जे गहू असतात ना ते दळू शकता, आपली डाळी असतात त्या दळू शकता. तर यामुळे काय होतं की मिक्सरमध्ये जेव्हा आपण दळतो ना तर ते सांडगे शिजत नाही लवकर. म्हणून अशा पद्धतीने आपण ह्या जर तुमच्याकडे घरगुती मशीन असेल ना तर त्यामध्ये तुम्ही ही सांडग्यांची जर डाळ दळली ना तर तुमचे सांडगे खूप छान होतील आणि त्यामध्ये पाणीसुद्धा लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचं मशीन असेल तर त्यासाठी तुम्ही हे गहू दळायचं मशीन आहे, पण मी यामध्ये डाळसुद्धा दळते सांडग्यांची आणि पटकन दळल्या जाते. तर अशा प्रकारचे हे त्यामध्ये रॉड आहे वेगवेगळ्या पद्धतीचे, ते असे आपल्याला फिट करायचे आहे. तर ही चक्री आहे आपली हाताने फिरवायची, जेणेकरून त्यांनी डाळ दळल्या जाते. ही चक्री अशी फिट करून घ्यायची आहे. मशीन डाळ दळायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सगळे पार्ट आपल्याला फिट करून घ्यायचे आहे. आणि मी ही ते स्टूलला फिट करणार आहे. तर तुमच्याकडे टेबल असेल किंवा एखादी फळी असेल तर त्याला सुद्धा तुम्ही हे फिट करून ही डाळ दळू शकता. तर त्याखाली इथे आपल्याला एक परात ठेवायची आहे, परात ठेवायची आहे किंवा एखादं बाऊल वगैरे तुम्ही ठेवू शकता. आणि हे जो आपला तोंड आहे ना त्यामध्ये आपल्याला त्या साच्यामध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तुम्ही 15 ते 20 मिनिटातच ही डाळ दळू शकता, खूप जास्त वेळ पण लागत नाही. तर जवळपास माझी अर्धा ते पाऊण किलो डाळ झाल्या होत्या, म्हणजे एक वाटीचं मी एक एक वाटीचं प्रमाण घेतलं होतं ना, तर अंदाजे माझी अर्धा ते पाऊण किलो डाळ झाली होती. अगदी मी 15 मिनिटातच ही डाळ दळली आहे. खूप झटपट होते आणि बिलकुल पाणी लागत नाही किंवा एक सारखी डाळ दळल्या जाते. जेव्हा मिक्सरला आपण दळतो ना तर कधी आपल्याला कधी कधी मिक्सर बरोबर नसला तर पाण्याचा सुद्धा वापर करायला लागतो. तर तुम्ही बघू शकता डाळींचा कलर, मिक्स डाळींचा कलर घेतल्यामुळे कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीची पूर्ण आपली ही डाळ दळून झालेली आहे. आता ही डाळ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहे. याआधी सुद्धा मी एक तुम्हाला मुगाच्या डाळीचे सांडगे दाखवले आहे, त्यासाठी मला चांगला रिस्पॉन्स आला होता त्या सांडग्यांसाठी, म्हणून मी मिक्स डाळीचे बनवलेले आहे. तर इथे मी लाल तिखट घेतला आहे, तुम्ही हिरव्या मिरच्या किंवा अखंड मिरच्या लाल सुद्धा घेऊ शकता. तर ही मिरची पावडर मी घरीच बनवलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे, त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे. आता इथे मी हळद पावडर घेतलेली आहे 1 चमचा, तर तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता किंवा हळद नाही टाकली तरी चालते. तर या हळदीचा व्हिडिओ सुद्धा मी बनवलेला आहे, तर तो सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक पण व्हिडिओच्या खाली देणार आहे. तर इथे बघा मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा यासाठीच टाकायचा आहे की ओव्यामुळे सांडगे आपले वर्षभर छान टिकतात, त्याला किडी किंवा जाळी लागत नाही. आणि जेव्हा तुम्ही भाजी करतात ना, अगदी भजी करतात ना, अगदी तशीच भाजी होते. चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर नसेल तर तुम्ही धना पावडर सुद्धा टाकू शकता यामध्ये, पण मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्याकडे जे टाकतात ना ते टाकले तरी चालेल. पण अशा पद्धतीचे तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान लागतात. आता हे पीठ आहे ना आपल्याला 5 ते 6 मिनिटं छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं की सांडगे जेव्हा आपण तुम्ही भाजी करतात किंवा तळतात ना तेव्हा छान फुगतात आणि वडे सांडगे पण खूप छान होतात. बरेच लोक याला वडे सुद्धा म्हणतात. तर याआधी मी तुम्हाला सांडगे कसे बनवायचे तर त्याचा व्हिडिओ टाकला होता. तर सोप्या पद्धतीने सांडगे हाताने न टाकता तुम्ही ह्या पिशवीने बनवू शकता. मी आज दोन पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे, हाताने पण तुम्हाला दाखवणार आहे आणि पिशवीने सुद्धा दाखवणार आहे. तर बघा मी एक पॉलिथिनची अशी ही पिशवी घेतली आहे. तर आपल्याकडे अशी माझ्याकडे ही पिशवी होती तर ती मी घेतली आहे. तुम्ही फॉलची पिशवी असेल किंवा तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल ना तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पायपिंग बॅगने तर खूपच सोपं जातं करायला, पण पायपिंग बॅग आणायची म्हणजे आपल्याला ती विकत आणावं लागते. आणि तुम्ही अशीच पॉलिथिनची एखादी पिशवी घेतली ना, किराण्याची पिशवी असेल, कुठलीही तुमच्याकडे जी पिशवी असेल प्लॅस्टिकची, त्यामध्ये तुम्ही ही पीठ भरून याचे सांडगे बनवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही गोल गोल अशी फिरवून घ्यायची आहे. याला तुम्ही रबर लावू शकता, नाही लावलं तरी चालतं. याआधी मी जी व्हिडिओ टाकला होता ना तर बऱ्याच लोकांना ही आयडिया खूप आवडली होती, तर त्यासाठीच मी ही परत तुम्हाला ही एकदा आयडिया दाखवत आहे.
आता तुम्हाला सांडगे छोटे मोठे कसे करायचे आहे ना त्या पद्धतीचं छोटं मोठं होल पाडून घ्या, कैचीने पुढे कट करून घ्या आणि त्यानंतर एक सुरी घ्या. सुरीने आपल्याला हे सांडगे कट करायचे आहे. एक बाजूने प्रेस करत राहायचं आणि पुढे सांडगे असे कट करत राहायचे आहे. खूप झटपट आणि छोटे छोटे असे सांडगे तयार होतात. बरेच लोक मला एक कमेंट आली होती की याला काटे येत नाही, पण याला छान असे काटे सुद्धा येतात. तर तुम्ही बघू शकता छान अगदीच काटे छान आलेले आहे. जेव्हा तुम्ही झाऱ्याने झारतात ना त्याला काटे येत नाही, ते अगदी शेवसारखी तुमचे सांडगे होतात आणि हे खूप झटपट होतात. अगदी कोणी नवीन शिकणारे असतील ना त्यांना सुद्धा वेळ लागणार नाही. तर एक ताट माझं अगदी 5च मिनिटात भरलेलं आहे. आता दुसऱ्या पद्धतीची मी तुम्हाला दुसरी पद्धत हाताची दाखवणार आहे. बऱ्याच लोकांना हाताने सुद्धा घालायला जमत नाही, तर ती सोपी पद्धत मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा इथे एक ताट घ्यायचं आहे, ताटावर आपल्याला हे सांडगे घालायचे आहे. त्याआधी एका वाटीत पाणी घ्यायचं, हाताला पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला ते पीठ घ्यायचं आहे सांडग्यांचं. म्हणजे पटापट आपले सांडगे सुटल्या जातात हाताने. जर तुम्ही डायरेक्ट पीठ घेतलं तर सांडगे सुटत नाही पटकन हातातून, म्हणून प्रत्येक वेळेस जेव्हा तुम्ही पीठ घ्याल ना तेव्हा हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने हे सांडगे आपल्याला घालून घ्यायचे आहे. ही सुद्धा पद्धत खूप सोपी आहे. तुम्हाला जर पिशवीने जमलं नाही तर तुम्ही असे सुद्धा सांडगे घालू शकता आणि झटपट होतात, पटकन होतात, त्यामुळे वेळ सुद्धा लागत नाही. आणि तुम्हाला काटेरी हवे असेल तर तुम्ही हाताने घाला, जर तुम्हाला पिशवीने आवडत असेल तर तुम्ही पिशवीने घाला. तर तुम्ही ही सुद्धा पद्धत खूप छान आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान छोटे छोटे असे हे सांडगे आपले पडलेले आहे. तर आता हे आपल्याला उन्हात वाळवून घ्यायचे आहे. तर एक दिवसातच वाळले जातात छोटे छोटे असल्यामुळे आणि आपण यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही. तर एक दिवसानंतर मी दुसऱ्या दिवशी एक कोवळं ऊन दिलं, तर तुम्ही बघू शकता खूप काटेरी आणि खूप छान असे हे सांडगे तयार झालेले आहे. तर याची भाजीची सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि एक वेगळा मुगाच्या डाळीचे सांडगे कसे बनवायचे त्याचा सुद्धा मी आधी आधी व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्याची सर्वांची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, त्या तुम्ही नक्की बघा. आणि माझ्या उन्हाळी रेसिपी मी भरपूर टाकलेल्या आहे, त्या सुद्धा तुम्ही बघा. खूप छान आणि सोप्या पद्धतीने असे मी व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही नक्की बघा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी.